नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, केंद्र शासनाच्या पीएम किसान अर्थात प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर राज्य शासनाच्या माध्यमातून राबवली जाणारी एक महत्त्वाची अशी योजना म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. आणि याच योजनेच्या अंतर्गत पात्र असून हप्ते येणाऱ्या किंवा एक दोन हप्ते आलेले आहेत, पुढचे हप्ते बंद झालेले आहेत, अशा शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा असा अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, सहावा हप्ता वितरित होत असताना बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना बँक फेलर ट्रान्झॅक्शन असा प्रकारचा एरर हा दाखवला जात होता. तो हप्ता आला नव्हता किंवा बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना चौथ्या हप्त्याच्या वेळेस, पाचव्या हप्त्याच्या वेळेस असे एरर आले होते आणि पुढचे हप्ते येणं बंद झालं. मित्रांनो, या सर्व शेतकऱ्यांसाठी आपण जर पाहिलं तर आता डाटा दुरुस्ती सुरू करण्यात आलेली आहे. केंद्र शासनाच्या माध्यमातून राबवली जाणारी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आणि या योजनेच्या अंतर्गत जे काही लाभार्थी, जे शेतकरी पात्र असतील अशा सर्व शेतकऱ्यांना या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या अंतर्गत लाभार्थी म्हणून पात्र करण्यासाठी जी आर आला होता. आणि या जी आरच्या अनुषंगानं राज्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही योजना राबवली जात आहे, ज्याच्यामध्ये पीएम किसानचे सहा हजार आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या अंतर्गत सहा हजार रुपयांचं मानधन हे शेतकऱ्यांना दिलं जात आहे. मित्रांनो, हे दिलं जात असताना आपण जर पाहिलं तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता येतो, परंतु नमो शेतकरी हप्ता येत नाही असे बरेच सारे लाभार्थी आहेत. बऱ्याच साऱ्या लाभार्थ्यांना एक दोन हप्त्याचं वितरण झालं, पुढचा हप्ता हा आला नाही आणि आता पीएम किसानचा एकोणावीसवा हप्ता खात्यात क्रेडिट झाला, परंतु नमो शेतकरीचा सहावा हप्ता आला नाही असे बरेच सारे शेतकरी आहेत. एकत्रित या दोन्ही जे काही योजना आहेत या दोन्ही योजनेचे पोर्टल आहेत ते एकत्रितपणे करण्यात आलेले आहेत. लाभार्थ्यांची माहिती एकत्रित करण्यात आलेली आहे. तरी सुद्धा या योजनेमध्ये हप्ता येतो आणि या योजनेत हप्ता येत नाही असे बरेच सारे लाभार्थ्यांनी त्यांच्या बऱ्याच साऱ्या तक्रारी शासनास प्राप्त झालेल्या होत्या. आणि याच अनुषंगानं पीएम किसान योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या लाभार्थी परंतु नमो शेतकरीमध्ये हप्ता येत नसलेल्या लाभार्थ्यांचे डेटा दुरुस्तीचे काम सुरू करण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये काही कंत्राटी मनुष्यबळ आपण यापूर्वी सुद्धा जी आरच्या माध्यमातून माहिती घेतली होती की जवळजवळ तीनशे बेचाळीस कंत्राटी मनुष्यबळ याच्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. जे पीएम किसानचे नमो शेतकरीचे कामं असतात ती पाहण्यासाठी शेतकऱ्यांची जी काही दुरुस्ती असेल ती दुरुस्ती करण्यासाठी आणि याच्याच अंतर्गत एक महत्त्वाचं असं लाभार्थ्यांचं कारण दिसून आलेलं आहे.
ते म्हणजे आधार सीडिंग नसणं. बरेच सारे लाभार्थी हे बँकेस आधार सीडिंग न झालेले आहेत आणि असं आधार सीडिंग नसल्यामुळे या लाभार्थ्यांची डीबीटीद्वारे रक्कम वितरित करता येत नाही आणि अशा लाभार्थ्यांचे बँकेच्या माध्यमातून ट्रान्झॅक्शन फेल केले जात आहे, असंही फेलर त्या ठिकाणी आलेलं आहे. बऱ्याच सारे कारणं याच्यापैकी हे एक महत्त्वाचं कारण आहे आणि याच्यासाठी आता प्रत्येक जे काही ग्रामपंचायत असेल किंवा तालुका असेल अशा लेवलला एक एक याद्या तयार करण्यात आलेल्या आहेत. याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांची आधार संलग्न बँक खाती उपलब्ध नाहीत अशा शेतकऱ्यांना आपल्या बँकेला आधार एन पी सी आयला बँक खाते सीडिंग आहे ते करण्यासाठी या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. याच्या याद्या प्रकाशित करण्यात आलेल्या आहेत. याच्या व्यतिरिक्त जे काही लाभार्थी इतर डेटा असेल, कागदपत्र मागवणं, कागदपत्रांची पूर्तता करणं, फिजिकल व्हेरिफिकेशन करणं, त्या सर्व प्रक्रिया याच्यामध्ये सुरू आहे. आणि याच्यानंतर हे आहे डाटा दुरुस्ती झाल्यानंतर हे लाभार्थी पुढच्या हप्त्यासाठी पात्र करण्यात येणार आहे. आता ज्या लाभार्थ्यांचं सर्व काही व्यवस्थित आहे याच्यासाठी आपण एका जी आरच्या माध्यमातून स्वतः कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून सुद्धा एक अपडेट घेतलेलं होतं की जे लाभार्थी या योजनेच्या अंतर्गत पात्र आहेत परंतु इतर काही कारणास्तव त्या लाभार्थ्यांचे हप्ते आलेले नव्हते, ते सर्व लाभार्थी पाठीमागच्या सर्व हप्त्यासाठी पात्र असणार आहेत. म्हणजे त्यांचा जर काही कागदपत्राची दुरुस्ती असेल किंवा पोर्टलवरती सर्व व्यवस्थित दाखवत असताना सुद्धा जर काही शासनाच्या चुकीमुळे जर हप्ते आले नसतील तर त्या लाभार्थ्यांना सर्व हप्ते हे येणार आहेत. आणि सहावा हप्ता येत असताना बऱ्याच साऱ्या लाभार्थ्यांना त्यांच्या पूर्वीचे राहिलेले थकीत हप्ते सुद्धा आलेले होते. आता इतर लाभार्थ्यांनी जर आपल्या कागदपत्राची पूर्तता असेल किंवा आधार सीडिंग करणं असेल किंवा हे जे काही प्रक्रिया आहेत त्या पार पडल्या तर त्या लाभार्थ्यांचे सुद्धा थकीत हप्ते आणि रेग्युलर हप्ता सुद्धा या ठिकाणी येणार आहे. तर मित्रांनो, एक महत्त्वाचं असं अपडेट होतं. आपलं जर बँक खातं आधार सीडिंग नसेल तर आधार सीडिंग करून घ्या. अगदी घर बसल्या ऑनलाईन पद्धतीने सुद्धा आधार सीडिंग करू शकता. आणि इतर जर काही कागदपत्रांची मागणी, कागदपत्राची पूर्तता करण्यासाठी सांगितलं जात असेल, आपलं जर त्या यादीमध्ये नाव असेल तर नक्की कागदपत्राची पूर्तता करून घ्या आणि पुढच्या योजनेचा हप्ता घेण्याचा प्रयत्न करा. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.